नमस्कार, मी Savita Totre, Savita T fashion YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मैत्रिणींनो, रात्रीचे आठ वाजलेत आणि हे बघा ह्या दोन सुंदर साड्या आहेत. तर ह्या मी अर्जंटमध्ये घेतल्यात दोन साड्या आणि एक ब्लाऊज आधी देईन बोललो आणि एक नंतर देईन. तर याचा मी अगोदर घेतलाय ब्लाऊज कटिंग करून. तर त्यांना मला अर्जंट एक ब्लाऊज शिवून द्यायचा आहे, साडी बिडिंग फॉल करायची. तर इथं मी एक इंच एक्स्ट्रा कपडा काढलाय रेड कलरचा. तुम्ही म्हणता ना आता एक एक इंच रेड कलरचा ब्लाऊजपेक्षा जास्त का कपडा काढला साडीतला, तर
तर तो कपडा काढलाय मी पायपिंगसाठी.
हे बघा ही दुसरी साडी आहे, ही पण खूप सुंदर आहे. तर याच्यामध्ये ब्लाऊज पीस आहे तो सेम आहे आणि अगोदरच्या साडी आहे जी रेड कलरची त्याच्यामधला ब्लाऊज पीस आहे तो कॉन्ट्रास्ट होता. तर हे बघा हाच ब्लाऊज पीस मी याला लावून घेतलाय आणि तेवढ्याच मापाचा मी ब्लाऊज पीस काढून घेतलाय. तर याच्यामध्ये एक मीटर ब्लाऊज पीस आहेत, पण मी याच्यामध्ये ऐंशी सेंटीमीटरच ब्लाऊज पीस काढलेत, कारण साडीच्या मिऱ्या जास्त यायला पाहिजेत. त्याच्यासाठी आपल्याला जेवढा लागणार आहे तेवढाच कपडा काढून घ्यायचा आहे. तर इथं मी नितीनला पकडायला सांगितली साडी आणि ब्लाऊज पीस काढून घेतलाय. आता याच्यामध्ये मी अस्तर वगैरे मॅचिंग सगळं काढून घेतलं आणि एकदम पटापट आता ह्या ज्या साड्या आहेत, जी साडी मला आता करायची नाही तिची घडी करून ठेवून देते. तर खूप सुंदर साड्या आहेत आणि ह्या साड्या आहेत साडेतीन साडेतीन हजाराच्या. आता मला ही रेड कलरची साडी आहे, तर याच्यावरचा ब्लाऊज आणि साडी रेडी करून द्यायची. तर इथं अगोदर मी काय केलं की साडीला बिडिंग फॉल करून घेतलं. तर तुम्हाला पण असं अर्जंटमध्ये ब्लाऊज द्यायचं असेल तर आधी पहिले साडी करून घ्यायची. आता मी इथं काय केलं, एकदाच बॉबिन भरून घेतल्या आता, कारण आता मला ज्या बॉबिन मी भरलेल्या आहेत रेड कलरच्या त्या ब्लाऊजला पण यूज करता येतील आणि साडीला पण. साडीची जी बॉर्डर आहे ती ब्लाऊजच्या सेम डिझाईन सारखीच आहे, त्याच्यामुळं त्याच कलरचा धागा भरला आणि साडीला एक साईडने बिडिंग फॉल करून घेतलं. त्याच्यानंतर आता मी अगोदर इथं फॉल लावून घेणार आहे. तर फॉल लावायला फक्त दहा मिनिटं लागतात आणि जर तुमचं स्पीड चांगलं असेल तर. आणि साडीला फॉल लावताना कसा लावायचा साडी मशीनवरती त्याचा व्हिडिओ मी आधीच अपलोड केलेले आहेत, भरपूर व्हिडिओ अपलोड केले. तर आता एक साईडने मी हा फॉल लावून घेते. तर एक साईडने फॉल लावताना आपल्याला दोन पदरी धागा आहे तो ओवायचा आहे आणि दोन पदराला गाठ मारायची. तर चार पदरी धागा होतो, त्याला दोन पदराला गाठ मारल्यानंतर पहिला एक फासा घ्यायचा आहे आणि मी सरळ टाके मारले. काही जणी असे तुरपाई केल्यासारखं करतात, तर असं नाही करायचं, सरळ टाके मारायचे. त्यांनी काय होतं, फॉल टिकतो, निघत नाही. तुमच्या पायात जर पैंजण असेल तर त्याच्यामध्ये अडकत नाही, त्याच्यासाठी सरळ टाके घ्यायचे, तर क्रॉस तुरपाईसारखे टाके घ्यायचे नाहीत. तर दहा मिनिटं लय होतात फॉल लावायला. आणि जर तुम तुम्ही नवीनच बिडिंग फॉलची मशीन घेतली असेल, तुम्ही नवीनच प्रॅक्टिस करताय, तर थोडासा वेळ लागतो, पण हात बसता बसता सवय होऊन जाते. आता मी भरपूर वर्ष झाले काम करते, त्याच्यामुळे माझा दहा मिनिटामध्ये फॉल लावून होतो. तर सरळ बाजू झाली की नंतर जी आपली आडवी बाजू आहे त्या साईडला आपल्याला फॉल लावून घ्यायचा आहे. आणि इकडची बाजू झाल्याच्या नंतर आपली जी नेस्ती बाजू आहे म्हणजे नेस्ता पदर त्या साईडची आहे, त्या साईडने फॉल लावून घ्यायचा आहे, म्हणजे तुरपाई करून घ्यायची आहे. तर अशा प्रकारे फॉल लावायचा आहे, म्हणजे आपला फॉल येतो चुन्या वगैरे पडत नाही किंवा फुगा येत नाही आणि अशा पद्धतीने एकदम छानपैकी फॉल लावता येतो. म्हणजे मी भरपूर व्हिडिओमध्ये दाखवले फॉल कसा लावायचा, बिडिंग फॉल कशी करायची, बिडिंग कशी करायची, कसा कपडा पकडायचा. तर तुम्ही ते व्हिडिओ जाऊन बघा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. खूप साधी सोपी पद्धत आहे आणि इथं कुठं चुनी वगैरे काहीच पडणार नाही. बघा एकदम प्लेन झाली साडी, असं वाटणार पण नाही साडीला फॉल लावलाय, कुठं चुनी नाही, काय नाही, काय नाही. टाके एकदम जवळजवळ घ्यायचे आणि छोटे छोटे टाके घ्यायचे, तर खाली टाका छोटा आला पाहिजे आणि वरती मोठा टाका आला पाहिजे. तर आता आपली साडी रेडी झाली आहे.
ह्याची घडी वगैरे आता मी करून घेते आणि साडी आता आपली रेडी झाली. मग आता राहिलं blouse cutting stitching. तर आता मला खूप लागली भूक आणि आता वाजलेत साडेआठ. तर अर्ध्या तासामध्ये माझी साडी बिडिंग फॉल सगळं करून झाले. म्हणजे आपले आडतीडं काम किंवा ब्लाऊज पीस वगैरे काढता काढता अर्धा तास झालाय. आणि मुलं म्हणतात की मम्मी नाश्त्याला भेळ आणली तर आपण भेळ खाऊ, तर म्हणलं ठीक आहे. असं रोज आम्ही कधी आणत नाहीत, पण आज मुलांची इच्छा झाली तर त्यांनी आणली भेळ आणि मिस्टर, दोन्ही मुलं आणि मी, आम्ही सगळ्यांनी भेळ एन्जॉय केली. तर या सगळ्यांनी भेळ खायला, तर नितीनला खूप भेळ आवडती आणि निखिलला पण आवडती भेळ. तर त्यांनी भेळ आणल्याच्या नंतर भेळ वगैरे खाल्ली. त्याच्यानंतर मी स्वयंपाक वगैरे करून घेतला, तो व्हिडिओ काही शूट नाही केला. तर आता साडेबारा वाजलेत आणि साडेबारा वाजता मी घेतलेत कपडे धुवायला. हे बघा तुम्ही बघू शकता साडेबारा वाजलेत आणि आता मी धुते कपडे. तर हे कपडे आहेत ते सकाळचे कपडे तर, आणि दिवसभर पण मी भरपूर काम केलंय, तर मला वेळ मिळाला नाही कपडे धुवायला. तर म्हणलं संध्याकाळी धुता येतील, पण आता मी म्हणतात ना आपल्याला गरज आहे पैशाची, दोन रुपयाची, तर त्याच्यासाठी मी अर्जंट ब्लाऊज पण घेतलेत. कारण आपल्या घरामध्ये ज्या आपल्या गरजा येतात, आपल्याला ज्या गरजा पूर्ण करायच्या त्याच्यासाठी आपल्याला पैशाची गरज असते. त्याच्यासाठी तुम्ही म्हणता दिवसभर काम केलंय मग आता अर्जंट ब्लाऊज कशाला घेतलं, पण शहरला राहणं सोपं नाहीये, सगळ्याच गोष्टी असतात. तुम्हाला तर माझ्या पहिले जर व्हिडिओ बघितले तर तुम्हाला माझ्या लाईफबद्दल सगळंच माहिती आहे. तर कपडे धुवून झाल्यानंतर मी इथं घेतला blouse cutting करायला. तर अर्धा तास लागले कपडे धुवायला आणि एक वाजलाय आणि आता मी करते blouse cutting. तर ब्लाऊज मी आधी आखून घेतलाय, तर मी आखवताना दाखवलं नाही कारण नितीन घरातलं किचनमधलं थोडंसं आवरत होता. तर तो मला म्हणला मम्मी मी किचनमधलं आवरतो तोपर्यंत तू ब्लाऊज हे करून घे, म्हणजे आखून घे. तर मी इथं ब्लाऊज आखून घेतलं आणि त्याच्यानंतर आता मी करते कटिंग. तर आता नितीनने पकडलाय मोबाईल, कारण नितीन शिवाय शक्यच नाही व्हिडिओ शूट करणं. बऱ्याच ताईंच्या कमेंट येतात, ताई रोज तुम्ही व्हिडिओ टाका, रोज टाका, पण ज्यावेळेस नितीन असतो मोबाईल पकडायला किंवा व्हिडिओ काढायला त्यावेळेसच शक्य होतं, कारण स्टँडला लावून जवळचं वगैरे एवढं व्यवस्थित काही दिसत नाही आणि मला ते शक्य होत नाही व्हिडिओ शूट करायला. नितीन असल्यानंतर सगळ्या गोष्टी मॅनेज करतो आणि तो व्हिडिओ शूट करतो. तर हा कटोरी ब्लाऊज आहे आणि हा आहे छत्तीस साईजचा. तर हा कटिंग करून घेतलाय मी अस्तर. तर अस्तर एकदम परफेक्ट कटिंग करून घ्यायचा कधी पण, कारण थोडं पण कमी जास्त नाही झालं पाहिजे, शेप वगैरे व्यवस्थित आला पाहिजे. बऱ्याच ताईंच्या कमेंट असतात की ताई आमची कटोरी चपटी बसते, कटोरी वगैरे व्यवस्थित बसत नाही. तर हे बघा आधी अस्तर परफेक्ट कटिंग करून घेतलं की मग नंतर आपल्याला ते कपड्यावर ठेवून घ्यायचंय, कुठं डिझाईन कशी येते काय ते बघून घ्यायचं, नंतर कट करायचं. आता इथं एक्स्ट्रा थोडीशी मी बाही कटिंग केली दोन्ही साईडनी, कारण बाहीची घडी ती अस्तरवरती बसत नव्हती, तर थोडंसं तिथं जॉईंट द्यायला लागन अस्तरला. हा आहे पाठीचा भाग, तो पण कटिंग करून असं ऍडजस्ट करून सगळं व्यवस्थित ठेवून घ्यायचंय. अस्तर परफेक्ट कटिंग करायचंय आणि जो ब्लाऊजचा कपडा आहे तो थोडा एक्स्ट्रा कटिंग करायचा, म्हणजे आपल्याला ज्यावेळेस आपण स्टिचिंग करतो त्यावेळेस धागे निघून तो कपडा कमी होत नाही.
त्याच्यासाठी. तर अशा प्रकारे तुम्ही कटिंग केलं तर तुमचा किती मोठा ब्लाऊज असला तरी कमी साय कमी कपड्यामध्ये बसतो. म्हणजे ब्लाऊज पीस जरी कमी असला ऐंशी सेंटीमीटर सत्तर सेंटीमीटर आणि ब्लाऊज किती मोठ्या मापाचा असला तरी पण अगोदर परफेक्ट अस्तर कटिंग केलं तर मग तुम्हाला blouse cutting करायला काही प्रॉब्लेम येत नाही किंवा ॲडजस्ट करायला प्रॉब्लेम येत नाही. दोन्ही जर तुम्ही सोबतच कटिंग केलं तर मग असं होतं की ब्लाऊजवरती बसतच नाही आणि तुम्ही म्हणतात की ताई ब्लाऊज नाही बसत, काय करायचं, कमी कपडा पडलाय, किंवा कस्टमरला तुम्ही सांगता की ताई ब्लाऊज बसत नाही, तर हे सांगायची गरज नाही कस्टमरला, तर आपण ॲडजस्ट करायचे. आणि आता ब्लाऊज पीस कमीच येतात, जास्त मोठे ब्लाऊज पीस येत नाही. तर हे बघा एकदम व्यवस्थित कमी कपड्यामध्ये छान ब्लाऊज पीस व्यवस्थित पद्ध पद्धतीने कटिंग होतो. आता ही जी पट्टी होती तर मी काढून घेतली पायपिंगसाठी. तर आपला blouse cutting झालाय, आता मी स्टिचिंग करायला घेते. इथं मी अगोदर कटोरी जॉईन करून घेतली, अगोदर कटोरीचे टक्स घ्यायचे तर आणि त्याच्यानंतर साईडचा भाग जोडायचा आपल्याला. तर आता इथं मी साईडचा भाग जोडून घेतलाय, क्रॉस पट्ट्या लावून घेतल्यात आणि गळ्याचा पुढचा सेप आहे तो गोल आकारामध्ये कट केलाय. तर पुढचा गळा एकदम गोलगरीत आलाय, लेस वगैरे लावून ब्लाऊज माझा एकदम रेडी झालाय. पुढचा भाग तुम्ही बघू शकता, कटोरीची फिनिशिंग बघा, साईडच्या भागाची फिनिशिंग बघा, मागचा गळा लेस लावून किती सुंदर झालाय, वरून लेस लावली आणि एकदम गोलगरीत गळा आलाय. फिनिशिंग पण बघा ब्लाऊजची, खूप सुंदर ब्लाऊज शिवून झालाय, लटकन पण लावून झाले. तर तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून मला नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया अशाच नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत.